शिवसेनेचे कार्यकर्ते तुम्ही?
हो, नानाचा कार्यकर्ता.
काय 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 नाव काय? संदीप चव्हाण. कुठल्या गावचे तुम्ही?
संदीप नाईक नगर.
नाईक नगर, इथला सिंदखेड राजामध्ये.
हा, सिंदखेड.
तर काय वाटतं आता, खेडेकर साहेबांनी ताईंची सभा ठेवली, पंकजा ताईंची, तर मतपरिवर्तन होईल का?
100% होईल, काऊन नाही होणार?
वोट बँक फिरणार?
100% होणार. आमचा तर बंजारा समाज पूर्ण नाना सोबत.
बंजारा समाज.
हा, बंजारा समाज पूर्ण नाना सोबत.
तुमच्या गावातला का सगळा प्रचार आहे?
सगळं आमचं पूर्ण जाहीर पाठिंबा आहे मतदारसंघाचा.
बंजारा समाज सगळा. हे दत्तापूरचे, हे नाईक नगरचे, आम्ही वसंतनगरचे.
सगळे सगळे जाहीर पाठिंबा आहे नाना.
म्हणजे खेडेकर साहेबांना पाठिंबा आहे.
100% पाठिंबा आहे आमचा.
आता इथे महायुतीचे दोन उभे राहिलेत ना, हे एक आणि हे एक.
नाही नाही, महायुतीचा एकच उमेदवार आहे, ते आहे डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेब, कट्टर कार्यकर्ता.
काय कट्टर कार्यकर्ते. तुमचं काय मत आहे ते सोबत?
आम्ही समाजासोबत. मी भारतीय जनता पार्टीचा विधानसभा सहप्रमुख, ओबीसी मोर्चा, राजेश बाकीलाल पवार, सिंदखेड राजा मतदारसंघ.
हो का? काय नाव तुमचं?
आणि आम्ही ताईच्या शब्दाच्या बाहेर नाही. आम्ही ताईनं जर आम्हाला दिलं की दगडीनेला मतदान करा, तर आम्ही त्या दगडाला मतदान करणार.
आता
100% शशिकांत खेडे साहेब निवडून येणार आहे, त्याच्यात काही वाद नाही.
100%.
खरी खरी लढत कोणात होणार आहे?
खरी लढत लढतच नाही, सगळ्यात एकच आहे आमच्या मतदारसंघ फक्त नानालाच आहे.
लढतच नाही इथं, सरळ नाना आहे.
कारण 25 वर्षापासून तर रनिंग आमदार काहीच केलेलं नाही, फक्त फक्त जातीच्या भरोशावर निवडून येतात, बाकी काहीच विकास केलेला नाही त्यांना.
आम्हाला रस्ते सुद्धा नाही इथं, रस्ते सुद्धा नाही आहेत त्या
हा, म्हणजे एकंदरीत तुम्ही शिंगणे साहेबावर नाराज आहे.
साहेबांना.
नाराज म्हणजे सहज आहेच ना.
मग आता दोन उमेदवार नवीन आहेत ना,
अहो अहो, हे तर सैनिक शाळा होती सिंदखेड राजामध्ये, ते नेऊन चिखलीला टाकले, त्यानं काहीच विकास केला नाही. आमच्या कारखाना बंद झाला, काहीच काहीच विकास नाही, काहीच विकास नाही. सर्वसामान्य माणूस नाराज आहे त्याच्यावर.
म्हणजे आता दोन उमेदवार नवीन आहेत, कायंदे आणि खेडेकर.
हा हा,
तर दोन्ही,
खेडेकर नवीन नाही, जुने आहे.
नाही, म्हणजे आमदार एक टर्म होईल.
हा, मग दोन्ही उमेदवारापैकी तुम्हाला कोण आवडतं?
आम्हाला खेडेकर.
खेडेकर आवडतात. काय, कशाबद्दल? कार्याबद्दल.
कार्याबद्दल विकास पुरुष आहे सुद्धा.
विकास पुरुष आहे ते आणि जनसामान्यामध्ये फिरणारा माणूस आहे. त्यांना जर आपण हात धरून खाली बसवलं, नाना बसा खाली, तर बसण्याची त्यांची क्षमता आहे. आणि सुखा दुःखामध्ये, आमच्या वाईट प्रसंगामध्ये ते आम्हाला काम करतात, आमच्यासाठी कुठे बी उभं राहतात. त्याच्यामुळं आम्हाला नाना, आम्ही ओनली फॉर नाना.
सर्वसामान्याचा कार्यकर्ता म्हणून कधी बी नाना हा सर्वसामान्याचा माणूस आहे.
बरं, मग आता मराठा समाजाचे दोन उमेदवार आहेत, तर मग त्यांची फूट होणार नाही का मताची?
हा हा, आता मराठा समाजाचं होईल ना, मराठा समाजाचं आम्हाला काय माहित, पण आमच्या समाज बाकी समाज थोडी आमचा
इथं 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 समाज आणि पक्ष हे इथं डिसिजन काही नसतं तसं. इथं फक्त माणूस लागतोय,
हा हा
इथं जात धर्म नाही चालणार, यावेळेस विकास चालणार आहे.
जात धर्म नाही चालणार, फक्त विकास पुरुष लागेल.
हा.
आणि ज्या माणसाने यावेळेस नाना आमचे पडले होते 2,000-2,500 मतदानाने, तरी पण त्यांनी जे रनिंग आमदार आहे त्यांच्यापेक्षा जास्त कामं केले, म्हणून त्यांना प्रसिद्धी जास्त आहे.
अच्छा, एकंदरीत हा हा विकास.
समाजाचा विषय नाही इथं, इथं विकासावर मत आहे आणि विकास फक्त हा मतदारसंघ.